नमस्कार, मी निवेदिका पल्लवी. सर्वप्रथम टीव्ही महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक आणि सहर्ष असं.
सोळा ऑगस्ट रोजी आम्ही वीर कोतवाल शिक्षण संस्थेच्या मार्फत निर्मळ कुमार फडकुळे सभागृह येथे नाभिक समाजातील विद्यार्थी सत्कार आयोजित केलेला आहे. तर यामध्ये दहावी बारावीचे जे विद्यार्थी आता पास झालेले आहेत रिसेंटली, त्यांचा आम्ही साधारण सत्तर टक्के मार्क घेऊन आणि पंच्याहत्तर टक्के अनुक्रमे मार्क घेऊन दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांचा सत्कार आयोजित केलेला आहे. तर यामध्ये आम्ही प्रथम तीन क्रमांक काढतो. त्यामध्ये प्रथम क्रमांकाला तीन हजार एक, त्यानंतर पंचवीसशे एक आणि पंधराशे एक असे पारितोषिक आम्ही ठेवलेले आहेत. या व्यतिरिक्त आम्ही दरवर्षी हा उपक्रम साधारण पंचेचाळीस वर्ष झाले आम्ही राबवत आहोत. यामध्ये जे कोण विद्यार्थी सहभाग घेईल त्याला प्रत्येकी आम्ही पाचशे रुपये आणि एक सन्मान चिन्ह असे पारितोषिक सुद्धा देतो. याचा उद्देश आमचा मुलांना शैक्षणिक आहे, त्याच्यामध्ये आम्ही त्यांना पाठबळ मिळावं, त्यांना प्रोत्साहन मिळावं यासाठी हे सर्व केलेलं आहे. नाभिक समाजातील पितृत्व हरपलेले आहेत किंवा त्या त्यांचा जर का एकदम हलाखीची परिस्थिती असेल तर अशा मुलांना दत्तक पालक योजनेअंतर्गत आम्ही त्यांना दत्तक घेऊन वार्षिक साधारण तीन हजार रुपये त्यांना आर्थिक मदत करतो. आता या वर्षीपासून नवीन उपक्रम आम्ही चालू केलेला आहे. मेडिकल आणि इंजिनिअरिंगचे जे विद्यार्थी आहेत, जे गरीब कुटुंबातील आहेत, अशांना आम्ही दहा हजाराची आर्थिक मदत करण्याचे ठरवले आहे.